नमस्कार मंडळी, आपण पाहणार आहोत तिळगुळाची पोळी. तर त्यासाठी मी आपण चपातीसाठी मळलेल्या कणकेचा एक छोटा उंडा घेतला आणि त्यानंतर अशी वाटी टाईप आपण पुरण भरण्यासाठी जसं करतो तसं तयार करून घेतलं. नंतर त्यामध्ये तयार केलेलं सारण घेतलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने उंडा मस्तपैकी करून घ्यायचा आणि अशी पोळपाटावरती पोळी लाटून घ्यायची, दोन्ही साईडने लाटायची. मिश्रण जरा बारीक केलं की ते बाहेर वगैरे काही येत नाही आणि एकदम छान होते आपली पोळी देखील. तर मी सारणासाठी तीळ भाजून घेतलेले आहेत. नंतर गूळ टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. नंतर बघा अशा प्रकारे तव्यावरती टाकून घ्यायची. एकदम छान फुगते. पहा, इतकी टम्म फुगते आणि खायला देखील एकदम छान लागते. अशा पद्धतीने उलटून घ्यायची दोन्ही साईडनी आणि खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची तव्यावरती. शक्यतो गॅस कमीच ठेवायचा. अशा पद्धतीने इतकी छान होते आणि खायला देखील खूप छान लागते आणि आरोग्यासाठी तर एकदम फायदेशीर अशी आहे. तुम्ही देखील अशी तिळगुळाची पोळी नक्की बनवा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा.